थांबला म्हणजे संपला नाही आणि संपणारही नाही असा हा बैलगाडा क्षेत्रातला कोहिनूर हिरा, या बैलगाडा क्षेत्रातील देव, या बैलगाडा क्षेत्रातील एक विक्रमादित्य, या बैलगाडा क्षेत्रातील त्याचा रेकॉर्डपाशी कोणच जाऊ शकत नाही, स्वतःच जाऊ शकतो. आणि नक्कीच थांबला म्हणजे संपला नाही आणि संपणारही नाही. बकासूर दाखवून दिलं या बैलांना आज संबंध महाराष्ट्राला काय चीज आहे बकासूर. खूप दिवस झालं, मागचा महिना फ्लॉप गेला, परंतु या पठ्ठ्यानं दाखवून दिलं की तो टॉपचाच आहे आणि टॉपचाच राहील. काही एखादा महिना फ्लॉप गेला म्हणून तो संपत नसतो आणि संपणारही नाही असा आपला हा सगळ्यांचा लाडका बकासूर. काय बाळा बैल पळाला येऊ बकासूर आज मालकासाठी पळाला, फॅनसाठी पळाला आणि पळाला पळालाच तो आज पळालाच, जीव तोडून पळाला या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर आज. शब्द नाहीत या बैलाबद्दल, शब्द नाहीत. खूप खूप बैलाला ट्रोल केलं, बैल पळायचा कमी आलाय, सारखाच पळवतात. त्यानं उत्तर दिलं या बैलगाड्या क्षेत्रातला देव बकासूरने उत्तर दिले, आज उत्तर दिले आणि आज त्याने गुलाल घेतलाय. बस काही नाही, आज पहिला नंबर जरी नाही आला तरी वाट तुझे तू गुलालच पाहिजे होता आज पट्ट्या, तुझा गुलाल आज पाठीवरती पाहिजे होता, कारण की तुझ्या तुझ्या पळण्यानेच या संबंध महाराष्ट्रात एक बघण्याची लाट पसरली आहे. शर्यत तुझी तुझी जे लोक बघतात शर्यत, तुम्ही बघितलं किती लोक लावलं होते. आणि या बैलगाडा क्षेत्रातली देव बकासूरनं एक 2 नंबरचा बैल घेऊन काल पहिला फिक्स सांगितला होता मी, माझा K for Kiran channel बघा, आणि त्यातले कोणतरी मला नाव आठवत नाही पण त्या व्यक्तीनं मला सांगितलं की रागावकरांचाच तो बैल पळणार आहे. त्यांचा खूप आभार, त्यांच्यामुळेच मला पैरा भेटला काल आणि त्यांनी सांगितले, खूप छान माहिती सांगितली. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला सुद्धा. सुरुवात करतोय, आज सेमी झाले, त्या सेमीमध्ये कोणकोणते बैल फायनलसाठी पात्र झालेत. सेमी क्रमांक 1 मधून या बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर आणि त्याच्यासोबत पळाला रायगावकरांचा वजीर. गाडीनं गट सुट्टा, सेमी सुद्धा सुट्टा, फायनलसाठी गेलेला आहे. आणि खूप साऱ्या शुभेच्छा. प्रथमच बकासूरच्या गाडीवर बसलेत की काय हे प्रणय ड्रायव्हर, खूप साऱ्या शुभेच्छा. बकासूरचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील, कायम गुलालामध्ये दिसणार तुम्ही आता, कारण की तुमचं नाव जरी चर्चेमध्ये असेल, काही लोकांना माहित आहे, मला सुद्धा माहित नाही, परंतु तुम्ही ज्यावेळेस बकासूरच्या गाडीवर बसता त्यावेळेस समजलं की प्रणव ड्रायव्हर हे शेंद्रेचे आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा, तुमचं नाव संबंध महाराष्ट्रात होणार, बकासूरच्या गाडीवर तुम्ही बसलाय. सेमी क्रमांक 2चा निकाल. 2 मध्ये काय मी सकाळी सांगितलेलं, हा बैल कालच सांगितलेलं, सकाळी बी सांगितलेलं, हा बैल गुलालाचा बेताज बादशाह आहे, कोणताही पायरा त्या बैलासोबत असू द्या. असा हा तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी चरेगावकरांचा हिंदकेसरी स्वामी आणि त्याच्यासोबत पळाला जुळेवाडीकरांचा हिंदकेसरी राजा. काय जोडी पळाली आहे, 100% गुलालामध्ये आज सकाळी सांगितलेलं पात्र होणार आणि झालीच. खूप साऱ्या शुभेच्छा यांना सुद्धा.
सेमी क्रमांक 3चा निकाल. 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 मध्ये आजाराशी झुंजत होता, वाटलं नव्हतं कमबॅक करेल. मोरे सरकारने सांगितलंच होतं मगाशी की बैलाला खूप आजार झाला होता मोठा, वाटलं सुद्धा नव्हतं की तो बैल पळेल म्हणून. आणि नक्कीच काय कमबॅक केलं या बैलानं. नक्कीच या बैलाला मांडलं शिरसवडीकरांची रायफल. काय कमबॅक केला या बैलानं. हॅट्सअप you आपला शिरसवडीकरांच्या रायफलला. आणि त्याच्यासोबत पळाला एक आत्ता दुसऱ्याचा एक माळशिरसकरांचा साई नावाचा बैल आहे. आणि हा साई 100% लिहून ठेवा, दुसऱ्याच्या मैदानामध्ये धुमाकूळ घालणार, लक्षात ठेवा तुम्ही. सेमी क्रमांक 4चा निकाल. 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी गारळेवाडीकरांचा चंदर पब्लिकनं पळाला, खूप दिवसांनी पळाला, मालकासाठी पळाला, जीव तोडून पळाला असा हा गारळेवाडीकरांचा चंदर. आणि त्याच्यासोबत पळाला विचुंबेकरांचा पिंट्या. काय गाडी पळाली. खूप साऱ्या शुभेच्छा फायनलसाठी, गुलालासाठी पिंट्या आणि चंदरला. गट सेमी क्रमांक 5चा निकाल. 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी वॉन्टेड पळाला चितळीकरांचा आणि त्याच्यासोबत पळाला पिस्टन सेट. सुंदर अशी गाडी फायनलसाठी गेलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. सेमी क्रमांक 6चा निकाल. 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी बाजी आणि मेहबूब पळाला. सुंदर अशी गाडी फायनलसाठी गेलेली आहे. नवीन खरेदी आहे खोडतकरांची बाजी आणि त्याच्यासोबत पळाला बदलापूरकरांचा मेहबूब. काय गाडी पळाली. खूप छान शुभेच्छा. 7चा निकाल पेंडिंग आहे. हे होते 1 ते 5, 1 ते 6 सेमी. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर करा. धन्यवाद.